हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघा इथं भरपूर सारा स्टॉक आपण तयार केलेला आहे आणि आज थोडीशी तब्येत बरोबर नव्हती म्हणून मग मी आज तुम्हाला कुठलीही डिझाईन शिकवणार नाही. डिझाईनचा व्हिडिओ उद्या आपल्या चॅनलवरती नवीन डिझाईन मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. पण आज हे कलेक्शन बघा, खूप सारं कलेक्शन मी बनवलेलं होतं तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यातली जरी कुठली डिझाईन आवडली तर तुम्हाला ती शिकायची असेल तर तुम्ही तसं मला पाठवू शकता स्क्रीनशॉट, किंवा तुम्हाला येत असेल तर तुम्ही बनवून तुम्ही सेल करू शकताय. तर बघा इथं एका एकाने भरपूर साऱ्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत. Welcome बनवलेलं आहे, चौरंगाच्या साईडचं रांगोळी बनवलेली आहे, मोर बनवलेला आहेत. तर खूप साऱ्या डिझाईन्स बनवलेल्या आहेत. तर इथं बघू शकता आता पावलं वगैरे सगळे समईचे आसन आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे आहेत. या अगोदरसुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स बनवलेले आहेत आणि त्यांच्या सगळ्यांचे मी व्हिडिओज बनवलेले आहेत. तर त्याच्यामध्ये कोणतं कलर कॉम्बिनेशन वापरायचं हे सगळं सगळं तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन पाहून तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन ठेवू शकताय किंवा हे बघितल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात येईल की हे छान दिसतं किंवा नाही, करावं किंवा नाही हे लक्षात येऊन जाईल. त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओज मी शेअर करत असते बघा. तर हे सगळे फ्लावर वगैरे इथं बघा 5 पाकळ्यांचं फ्लावर बनवलेलं आहे, खूप सुंदर दिसतंय. व्हाईट कलर आणि पर्पल कलरचा आहे, गणपती आहेत. तर हे बघा सगळ्या प्रकारचे रांगोळ्या आणि भरपूर डिझाईन मी तुम्हाला शिकवणार आहे. फक्त आज तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळं मग मी हे डिझाईन्स तुमच्याशी शेअर करते, कारण या सगळ्यांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येणार आहेत. चौरंगाच्या साईडची रांगोळी, वेलकमची रांगोळी, मोराची सुद्धा टाकलेली आहे, पावलं कसे बनवायचे ते याचीसुद्धा तुम्हाला व्हिडिओ पाठवलेला आहे, समईचं आसन. तर एक एक डिझाईन मी पाठवते तुम्हाला आणि अगदी सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. व्हिडिओ तुम्ही सगळे शेवटपर्यंत पाहत चला, नक्कीच तुम्हीसुद्धा ग्रो करणार, तुम्हीसुद्धा शिकणार आणि तुम्हीसुद्धा पुढे जाणार. बघा तुमचासुद्धा बिझनेस खूप वाढणार आहे. फक्त तुम्ही लक्ष देऊन मेहनत करा, व्यवस्थित मेहनत करा. तर हा झाला बघा रांगोळ्यांचा विषय. त्याच्यानंतर ज्यांना कोणाला रांगोळ्या घ्यायच्या आहेत तर त्यांनी बिनधास्तपणे रांगोळ्यांसाठी माझ्याकडे ऑर्डर देऊ शकताय. गौरी गणपतीसाठी अजून 10 दिवस बाकी आहेत. 10 दिवसात कुठेही पार्सल आपलं पोचून जातं. मी बऱ्यापैकी प्रयत्न करते, पोस्टातून काही पार्सल पाठवते, काही पार्सल आपले कुरिअरनं जातात. त्यामुळं विश्वास ठेवा मैत्रिणींनो, अजिबात काही इथं धोका तुम्हाला होणार नाही. माझे 2 चॅनल आहेत, ब्लाऊजच्या रिलेटेड एक चॅनल आहे आणि हे एक चॅनल आहे. आणि विश्वास ठेवायला पाहिजे खरंच की. आणि मी विश्वास ठेवणार कोणाकोणावरती सांगा. तुम्हाला असं वाटतं की म्हणजे अगोदर घरी तुम्ही मी पार्सल तुमच्या घरी पाठवावं आणि मग तुम्ही मला पैसे द्यावा, असं कुठंच नाही मैत्रिणींनो. कुणीही तुम्ही कुठलंही तुम्ही पेज ओपन करा, कुठलंही यूट्यूबरला तुम्ही तशी मागणी करा, कुणीही तुम्हाला तसं देणार नाही आणि मी सुद्धा देऊ शकत नाही, कारण भरपूर असे अनुभव आम्हीसुद्धा घेतलेले आहेत. मी तुम्हालाच म्हणून मी असं नाव ठेवत नाही, परंतु मी बऱ्यापैकी असं असतं, कोण कसं असेल सांगता येत नाही. तर त्यामुळे प्लीज सहकार्य करा तुम्ही आणि कसल्याही प्रकारचे तुम्हाला इथं फसवणूक होणार नाही. थोडासा विश्वास ठेवून तुम्ही ऑर्डर करत चला. ऑर्डर तर प्रत्येकाच्या नक्की तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि पोहोचलेले आहेत आणि भरपूर अजून पोहोचत आहेत. तर त्यासाठी सांगते, तुम्ही फक्त विश्वास ठेवून ऑर्डर करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला रांगोळ्या घ्यायच्या आहेत, ही त्याच्यानंतर उलन घ्यायची आहे, काहीही साहित्य घ्यायचं आहे, तर तुम्ही घ्यायचं असेल तरी तर तुम्ही जास्त चौकशी करा, घ्यायची नसेल तर तुम्ही एवढी चौकशी करू नका. बरेच जण काय करतायत, सगळी चौकशी करतायत, रांगोळ्या कशा आहेत, काय नाही, कितीला आहेत, सगळं सगळं चौकशा करतायत. जवळजवळ माझे 2-2 दिवस त्याच्यामध्ये घालवतायत आणि तिसऱ्या दिवशी मला ही रांगोळी नको आहे आणि आत्ता रांगोळी नको आहे म्हणून शेवटी असं मेसेज टाकतायत. तर तुम्हालाच हे बरोबर वाटते का मैत्रिणींनो? मला हे सांगा की माझे आत्ता सध्या आपले सीझनचे दिवस आहेत, माझाच म्हणून नाही, सगळ्यांचे दिवस सीझनचे आहेत. तर वेळ घालवतो, एवढा वेळ जातो मला, तासन तास मोबाईलमध्ये त्याच्यावरती चॅटिंग करावं लागतं, इकडं तर रांगोळ्याचा वेळ द्यावा लागतो आणि त्यात पुन्हा अजून तुम्ही ऑर्डरसाठी एवढं सगळं चौकशा करून, चौकशा करून तुम्ही ऑर्डर आता नको आहे म्हणून काहीतरी कारण सांगताय, असं प्लीज करू नका. कारण सगळ्यांपेक्षा रांगोळींची किंमत माझी खूप कमी आहे मैत्रिणींनो, अतिशय कमी आहे. का तर मी कमी का ठेवली, एक तर मला होलसेल रेटने लोकर वगैरे सगळं मिळते व्यवस्थित, लोकर हे सगळं मी एकदम साहित्य भरते, त्यामुळं मला साहित्य व्यवस्थित भेटतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही माझी फॅमिली आहात, तुम्ही मला एवढं सहकार्य करताय, छान असे रिस्पॉन्स देताय, व्हिडिओ बघताय, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे माझ्या चॅनलला, हा खूप मोठा सपोर्ट आहे माझ्यासाठी. शिवाय इतके छान छान सगळेजण कमेंट करताय, ते कमेंट मधूनच मला हे एवढे सगळे पैसे मिळत आहेत, तर काय मला आणखी पैसे घ्यायचे आहेत? तर एवढंच आहे की मी रेट कमी ठेवलेत. कमी ठेवलेत याचा अर्थ असा नाही की माझी वस्तू खराब आहे, माझ्या वस्तू एकदम चांगल्या आहेत, वस्तू अतिशय दर्जेदार वस्तू आहेत. तुम्ही मागवून बघा, फिनिशिंग खूप छान आहे, मटेरियल एकदम छान आहे, तर कसल्याही प्रकारची शंका नाही. तर फक्त मी माझी एक फॅमिली आहे म्हणून मी रेट कमी ठेवलेले आहेत, प्रत्येकाला मिळावं. हां, आता माझी फॅमिली आहे म्हणून मी काही असं तुम्हाला फ्रीमध्येच देऊ शकत नाही, कारण मी पण एवढी काही मोठी झालेली नाही अजून. तर त्यातल्या त्यात कमी पैशामध्ये तुम्हाला मला जेवढं लागले साहित्य तेच तरी मिळावं हा माझा उद्देश आहे आणि तुमच्यापर्यंत सगळ्या वस्तू याव्या हा उद्देश आहे. बघा तुम्हाला कसं वाटतं विचार करा तुम्ही एकदा. फक्त तुम्हाला चौकशी करायची किंवा वेळ घालवायचा, अशासाठी तुम्ही खरंच प्लीज येऊ नका. तुम्ही विचार करून या, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही या. त्याच्यानंतर लोकरी वगैरे गन हे सगळं मी साहित्य दाखवलेलं आहे तुम्हाला. ग्लोस्टिक हे हवं असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि इथून पुढेसुद्धा नवनवीन डिझाईन्स तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याच्यानंतर पावलांची वगैरे ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. अजून गौरीसाठी 10 दिवस बाकी आहेत मैत्रिणींनो, तर कुरिअरने सुद्धा तुमच्यापर्यंत व्यवस्थित असं येऊन जाईल. खूप लांब लांबपर्यंत आपले जे पार्सल आहेत तर ते पोचत आहेत, त्यामुळे तुम्ही आजही ऑर्डर देऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबरोबर ऑर्डर देऊ शकता. सगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तुम्हाला आपल्याकडे मिळून जातील. तर बघा, ऑर्डर द्या मैत्रिणींनो, तुम्हाला कसलाही इथे धोका नाही कसल्याही प्रकारचं. फक्त एवढंच आहे की ऑर्डर तुम्हाला मी पार्सल पॅक केल्याच्या नंतर मला सगळे पैसे पाठवावे लागतील, कारण असं कुठलाही यूट्यूबर करत नाही की पार्सल तुमच्या घरी पोचल्याच्या नंतर तुम्हाला पैसे मागायला, म्हणजे तुम्ही पैसे द्याल, असं कुठंही नाही. तुम्ही कुठल्याही पेजला जा. तर चला तर मग वेळात वेळ काढून तुम्ही माझे व्हिडिओज बघताय त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधली कुठली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. कोणती डिझाईन आवडली, कोणती रांगोळी आवडली हे मला कमेंटमध्ये सांगायला मैत्रिणींनो नक्कीच विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवला, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.